नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आपली लाडकी खलनायिका माधवी निमकर म्हणजेच शालिनीविषयी माहिती. ही एक सुंदर आणि प्रतिभावान मराठी अभिनेत्री आहे. ती एक अष्टपैलू अभिनेत्री देखील आहे आणि स्टार प्रवाहाच्या सुख म्हणजे नक्की काय असते या शोसाठी शालिनी म्हणून ओळखली जाते. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील शालिनीची कटकारस्थान पाहून साहजिकच प्रेक्षकांना तिचा खूप राग येतो. हीच तिच्या अभिनयाची पोचपावती आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेत शालिनी गौरीला खूप त्रास देत असते, परंतु खऱ्या आयुष्यात शालिनी म्हणजेच अभिनेत्री माधवी निमकर कशी आहे ते आपण पाहणार आहोत. माधवी निमकर एक सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहे. माधवीचा जन्म 17 मे 1983 रोजी खोपोली येथे झाला. माधवी रिअल लाईफमध्ये खूपच ग्लॅमरस आहे. वयाची 37 वर्षे ओलांडली तरी माधवी अतिशय सुंदर आणि फिट दिसते. माधवीच्या पतीचे नाव विक्रांत कुलकर्णी असे असून त्यांना 6 वर्षाचा रुबेन नावाचा मुलगा आहे. माधवी एक उत्तम फिटनेस फ्रीक देखील आहे. माधवी तिच्या फिटनेसकडे अजिबात दुर्लक्ष करत नाही. ती नियमितपणे योगा करत असते. लॉकडाऊनच्या काळात माधवी एका मराठी चॅनलवर योगासनाचे क्लासेस देखील घेत होती. अत्यंत सोप्या पद्धतीने ती प्रेक्षकांना योगासने करून दाखवायची. अभिनेत्री माधवीने तिच्या अभिनय क्षेत्राची सुरुवात 2007मध्ये केली. माधवीने तिच्या अभिनय कौशल्याने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. 2007 रोजी गाणे तुमचे आमचे या कार्यक्रमासाठी तिला निवेदिका म्हणून बोलविण्यात आले. अवघाची संसार या मराठी चित्रपटातून तिने मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केले. त्यानंतर बायकोच्या नकळत या मालिकेतून तिने छोट्या पडद्यावर पदार्पण केले. त्यानंतर अवघाची संसार, स्वप्नांच्या पलीकडे, जावई विकत घेणे या मालिकेमध्ये अभिनय साकारून तिने प्रेक्षकांची मने जिंकली. त्याचबरोबर संघर्ष, नवरा माझा भोवरा, सगळं करून भागलं, धावाधाव, बायकोच्या नकळत यांसारख्या मराठी चित्रपटांमध्ये तिने काम केले आहे. सध्या ती स्टार प्रवाह वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत शालिनी ही खलनायिकेची भूमिका अगदी उत्तम रीतीने साकारत आहे. तुम्हाला शालिनीविषयी ही माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.